Hello, welcome back to my channel. Live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आवाज चेक करून घेतला आहे, आवाज येत आहे बरोबर. पण काल आपण जे बुक वाचत होतो, म्हणजे हेच बुक वाचत होतो, The Power of Your Subconscious Mind, page number <coughs> sorry <coughs> page number 212. पण मध्येच नेट गेल्यामुळे आता कुठपर्यंत आलेलं आहे, तर लेसन संपला होता. मग त्याचे पॉइंटर्स असतात ना लास्टला, तर त्याचे आपण 7 पॉईंट वाचलेले. तर नेट गेल्यामुळे तर तुम्हाला अर्धा ऐकायला आलं असेल, नाही ऐकायला आलं असेल, तर आपण फक्त पॉइंटर्स परत वाचूया. ठीक आहे. तर आपला लेसन आहे 16वा लेसन आपला चालू होता, राईट. तर आपण परत पॉइंटर वाचतोय, मानवी संबंधातील फायदेशीर मुद्दे. ओके, हे मुद्दे आहेत, यांनी इथे मुद्दे दिले 17. ठीक आहे. तुमचे मन एक असे रेकॉर्डिंग मशीन आहे जे त्याच्यावर अंकित झालेले तुमच्या नेहमीच्या सवयीचे विचार पुन्हा उत्पन्न करीत असते. जेव्हा तुम्ही इतरांच्या भल्याचा विचार करीत असता तेव्हा खरे तर तुम्ही स्वतःचेच भले चिंतित असता. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्यांचा चांगला विचार करतो तेव्हा 100x कडून ते आपल्याकडे परत येत असतं. घृणात्मक किंवा तिरस्कारात्मक विचार एक मानसिक विष असते. इतरांचे वाईट चिंतू नका, कारण असे करणे म्हणजे स्वतःचेच वाईट चिंतने आहे. तुमचा मानसिक ब्रह्मांडात तुम्ही एकटे विचार करीत असता आणि तुमचे विचार सर्जनात्मक असतात. ते तुमच्या विचारांना अनुसरून अनुभव साकार करीत असतात. तुमचे मन एक रचनात्मक माध्यम आहे, म्हणून तुम्ही इतरांच्या बाबतीत जे विचार करता व ज्या भावना अनुभवता तेच तुमच्या स्वतःच्या अनुभवाला येत असते. सुवर्ण नियमाचा हाच अर्थ होतो, इतरांनी तुमच्याबाबत जे विचार करावेत असे तुम्हाला वाटते तसे विचार त्यांच्याबाबत पण करा. ठीक आहे. इतरांना फसवणे, लुबाडणे किंवा कपट करणे यातून तुम्ही स्वतःचेच नुकसान करत असता व मर्यादा निर्माण करता, अभाव आणि मर्यादा निर्माण करता. तुमचे अचेतन मन तुमच्या आंतरिक प्रेरणांना, विचारांना आणि भावनांना रेकॉर्ड करीत असते. ज्यावेळी ही त्रिसूत्री नकारात्मक असते तेव्हा नुकसान, मर्यादा आणि अडचणी तुमच्याकडे अगणित मार्गाने येतात. तुम्ही जे इतरांसाठी कराल ते स्वतःसाठी करीत असता. इतरांसाठी खड्डा खोदणारा स्वतःच त्यात पडत असतो. 5. तुम्ही इतरांचे केलेले भले, त्यांना दाखवलेला दयाळूपणा, प्रेम आणि जपलेले हित कितीतरी पटीने वाढून तुमच्याकडे परत येते. 6. इतरांबद्दल तुम्ही काय विचार करता याबद्दल सर्वस्वी तुम्हीच जबाबदार असता.
एखाद्याबाबत तुम्ही असा विचार करता याला खुद्द ती व्यक्ती अजिबात जबाबदार नसते. तुमच्या विचारांनी त्यांच्यात पुनर्निर्मिती होत असते. इतर व्यक्तींबद्दल आता तुम्ही काय विचार करीत आहात? स्वतः स्वतःला आपण विचारायचं आहे की आपण त्याच्याबद्दल काय विचार करतो आहोत आणि ती पूर्णपणे जबाबदारी आपलीच असते. भावनिकदृष्ट्या परिपक्व बना आणि इतरांचे मत तुमच्यापेक्षा भिन्न असू शकते हे मान्य करा. तुमच्या मताशी असहमत असणाऱ्यांचा त्यांना पूर्ण अधिकार आहे आणि तुम्हालाही तसेच स्वातंत्र्य असते. तुम्ही अप्रिय न होता देखील असहमत होऊ शकता. हे सातवं जे पॉईंट आहे त्याच्यावर असं लिहिलं आहे, भावनिकदृष्ट्या परिपक्व. मला असं वाटतं 6पर्यंत आपण काल बरोबर वाचलं होतं, म्हणून मी जरा हे डिटेलमध्ये वाचते. भावनिकदृष्ट्या परिपक्व बना आणि इतरांचे मत तुमच्यापेक्षा भिन्न असू शकते. म्हणजे आपण जर बोलतो इकडे पूर्व आहे, तर काही लोक बोलू शकतात इकडे पूर्व आहे म्हणून, कारण ते उलटे उभं असतील ना. त्यांचा राईट हा असू शकतो जर आपला राईट हा असेल तर, जर ते उलटे उभे असतील तर ठीक आहे. आणि असं त्यांना पूर्ण अधिकार आहे, ते आपल्या विरोधात जाऊ शकतात. सेम आपल्याला सुद्धा आपण कोणाच्या बॅड बुकमध्ये न येता त्याच्या मताला आपण विरोध करू शकतो, असं ह्याच्यात दिलेलं आहे. आठवं जे आहे, जशी प्राणीमात्रांच्या ठाई कंपने ग्रहण करण्याची संवेदनशीलता असते, तशीच ती अनेक लोकांमध्ये सुद्धा असते. कंपने म्हणजे व्हायब्रेशन. तुम्ही जे विचार दडून ठेवले आहेत ते असे तुम्हाला वाटते, ते विचार तुमच्या आवाजातून, चेहऱ्यावरून, हावभावातून आणि तुमच्या देहबोलीतून व्यक्त होत असतात. हा नियम तुमच्या सकारात्मक व नकारात्मक दोन्ही प्रकारच्या विचारांना लागू पडतो. हे किती डीप आहे की जशी प्राणीमात्रांच्या, म्हणजे जे प्राणी असतात, प्राणी त्यांना ना व्हायब्रेशन समजतात कोण चुकीचं आहे, किंवा जे कुत्रे वगैरे असतात ना, जे रात्री भुंकतात आणि खूप वेळ भुंकतात, तर त्यांना माहिती आहे काहीतरी वाईट होणार आहे किंवा तो व्यक्ती वाईट आहे वगैरे. तसंच आपल्यामध्ये सुद्धा, आपल्या ह्युमन बीइंगमध्ये सुद्धा व्हायब्रेशन आहेत ना, ओळखण्याची पात्रता असते. म्हणजे जसं की मी समोरच्या व्यक्तीशी बोलते आणि तो मला अजिबात आवडत नाहीये, पण काहीतरी कारणाने मला त्याच्याशी बोलावं लागतंय, पण माझ्या मनात आतमध्ये काय आहे की तो मला आवडत नाहीये, पण काहीतरी कारणासाठी मला त्याच्याशी रिस्पेक्ट आणि प्रेमाने बोलायचं आहे. पण ते बोलत असताना पण जे माझे हावभाव आहेत चेहऱ्याचे म्हणा किंवा देहबोली आहे, बॉडी लँग्वेज आहे, त्याच्यातनं ते स्पष्ट होतं. पण ते सगळ्यांनाच कळतं असं नाही, ते स्पष्ट होतं की आपण काहीतरी म्हणजे चुकीचंच आहे की तो माणूस आपल्याला आवडत नाही. इवन सेकंड की आपण ऑपोजिट घेऊया की एखादा व्यक्ती आपल्याला भरपूर आवडतो, एकदम क्रश आहे वगैरे. इवन आपण बघू ना, सेलिब्रिटी आपल्यासमोर आले तर आपला हात थरथरत असतो किंवा आपल्याला असं होतं काय करू आणि काय नाही. तर तेच ह्याच्यातनं दिलेलं आहे की सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या विचारांना हे लागू पडतं. 9, तुमच्या मनातील विचारांनुसार व भावनानुसार तुम्ही जे आंतरिक संवाद करीत असता त्याचे प्रतिबिंब त्या व्यक्तीच्या तुमच्याबद्दलच्या प्रतिक्रियांमध्ये पडत असते. तुमच्या मनातील विचारांनुसार व भावनांनुसार तुम्ही जो आंतरिक संवाद करीत असता, ह्याच्यात काय दिलंय, आपल्या आतमध्ये जे असतं ना, आतमध्ये की अरे हा बरोबर नाही आहे, अरे हा, तर आपण आतच बोलतोय, हा का आतच बोलतोय, समोरच्याला माहीत नाही, पण समोर आहे आपल्या तो माणूस, तर <coughs> त्याचे प्रतिबिंब पडतात, त्याचे प्रतिबिंब त्या व्यक्तीच्या तुमच्याबद्दलच्या प्रतिक्रियांमध्ये पडतच असतात. त्याला ते कळत नाहीये, पण तो जे प्रतिक्रिया देतो ना त्या उलट्याच असतात, कारण आपल्या आतमध्ये काहीतरी निगेटिव्ह चालू असतं ना. तर आपण परत मी तुम्हाला सांगू इच्छिते, आपण जे बुक वाचतोय त्याचं नाव आहे the power of your subconscious mind. तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे बुक आपण वाचताना 48 दिवस झालेले आहेत आणि 213 पेजवर आपण आलेलो आहोत. आणि ह्या बुकचा लेखक डॉक्टर जोसेफ मर्फी आपल्याला आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एवढी अनलिमिटेड पॉवर आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतोय, गायडन्स देतोय, कशी वापरायची ते सांगतोय. तर 10वा पॉईंट आहे, तुम्ही स्वतःसाठी जे मागता तेच इतरांसाठी मागा. सुमधुर लयीच्या मानवी संबंधांची हीच गुरुकिल्ली आहे. 11. तुमच्या वरिष्ठांबद्दलचे तुमचे विचार, मूल्यांकन बदला. ते सगळे सुवर्ण नियमानुसार आणि प्रेमाच्या नियमानुसार वागत असून त्या नियमांना अनुसरून प्रतिक्रिया देतील ही गोष्ट समजून घ्या व अनुभवा. इतर 11, 12 सॉरी, इतर व्यक्तीला तुम्ही तशी परवानगी दिल्याशिवाय ती तुम्हाला अस्वस्थ करू शकत नाही किंवा चीड आणू शकत नाही. तुमचे विचार सर्जनशील असतात. तुम्ही इतरांना आशीर्वाद द्या, तेच तुम्हाला मिळतील. जर तुमचा कोणी अपमान केला तर तुम्हाला त्यात असे म्हणायचे स्वातंत्र्य आहे, ईश्वराची शांती तुझ्या आत्म्यात भरून राहो. म्हणजे जर कोणी आपल्याला रिस्पेक्ट डिसरिस्पेक्ट केला तर आपल्याला त्या लगेच त्याला प्रतिक्रिया द्यायची गरज नाही आहे, असं लेखक सांगतो. ईश्वराची शांती तुझ्या आत्म्यात भरून राहो हे प्रार्थना करायची. 13वं, इतरांशी कसे जुळवून घ्यावे या प्रश्नाचे उत्तर आहे प्रेमाने. प्रेम म्हणजे इतरांसाठी समजदारी, सद्भाव आणि त्यांच्यातील दैवत्वाबद्दल आदर. 14. ज्यांच्या नकारात्मक विचारशैलीने त्यांना अप्रिय व समस्यारूप बनवले आहे त्यांच्याबद्दल समजदारी आणि करुणा बाळगा. प्रत्येकात असणारे दैवी स्फुल्लिंग त्यांच्यातही आहे. सगळ्यांना समजून घेणे म्हणजे सगळ्यांना क्षमा करणे. सगळ्यांना समजून घेणे म्हणजे सगळ्यांना क्षमा करणे.
15, इतरांच्या यशाचा, पदोन्नतीचा आणि सद्भाग्याचा आनंदोत्सव तुम्हीही साजरा करा. असे केल्याने तुमचे सुदैव तुमच्याकडे आकर्षित होईल. हे मराठीत लिहिलं म्हणून थोडं कठीण वाटेल, पण मी इझीमध्ये सांगते की इतरांचं सक्सेस, दुसऱ्यांचा सक्सेस किंवा दुसऱ्यांची आनंदाची गोष्ट आपण पण त्यांच्यासारखीच साजरी करायला पाहिजे, की त्यांना जेवढा आनंद झाला तेवढाच आपल्याला आनंद झाला पाहिजे. ह्याच्याने होतं काय, जे लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे ना ते फास्ट काम करतं. की एक सिम्पल उदाहरण आहे, एक मिनिटात सांगेल मी, की आपल्याकडे बाईक आहे आणि आपण तिला साफ नाही करत आहे, काय नाही करत आहे, आणि आपण मनात करतो की माझ्याकडे फोर व्हीलर आली पाहिजे, लॉ ऑफ अट्रॅक्शन यूज करतोय, माझ्याकडे फोर व्हीलर आली पाहिजे, माझ्याकडे फोर व्हीलर आली पाहिजे. पण त्या बाईकची आपण निगा नाही राखत आहे. लांबून कुठून तरी ती फोर व्हीलर बघतीये की या माणसाकडे ही बाईक आहे आणि तो त्या बाईकची साफसफाई नाही करत आहे, तर माझी काय केअर करेल, समजलं? मग ते लांब जातं लॉ ऑफ अट्रॅक्शन. ठीक आहे. तसंच 15वं पॉईंट आहे की इतरांच्या यशाचा, पदोन्नतीचा आणि सद्भाग्याचा आनंदोत्सव तुम्ही साजरा करा, तुम्ही पण त्यांच्या सक्सेसमध्ये सामील व्हा. असे केल्याने तुमचे सुदैव, म्हणजे असं केल्याने तुमचं सुदैव लिहिलंय तुमच्याकडे आकर्षित होईल, तुमचं जे पण सुख किंवा तुमचा सक्सेस लवकर येईल तुमच्याकडे. 16, इतरांच्या भावनिक नाटकाला बळी पडू नका. त्याच्या आदळ, हा हे काय आहे, इतरांच्या भावनिक नाटकाला ह्याच्या पुढे डिटेल दिलंय, त्यांच्या आदळ आपटींपुढे झुकू नका. इतरांना नेहमी संतुष्ट करण्यात अर्थ नसतो. त्याचे पायपुसणे बनू नका. चांगल्याचा त्याग करू नका. तुमच्या आदर्शाला चिटकून राहा. हे समजून घ्या की जो मानसिक दृष्टिकोन तुम्हाला शांती, सुख आणि आनंद देतो तो योग्य, चांगला आणि सत्य असतो. तुमच्यासाठी जे वरदायी असते तेच इतरांसाठी आशीर्वाद रूप असते. लेखकाला इथे सांगायचं आहे की काही अशी लोकं आपल्या आयुष्यात असतात, ती खूप हट्ट करतात, आदळआपट करतात, चिडतात वगैरे आपल्यावर, आणि आपण बळी पडतो. आपण बोलतो आपलंच माणूस आहे किंवा काय, त्याच्या हट्टाला पुरेपूर पडतो. पण लेखकाला असं म्हणायचं आहे की तुम्ही त्यांच्यासमोर पायपुसणे बनू नका. तुम्ही तुमचा स्वाभिमान जपा आणि तुम्ही चांगलेच वागा, सगळ्यांशी चांगलेच वागा. लास्ट पॉईंट आहे 17. त्यानंतर आपण 17वर लेसन सुरू करणार आहोत. The power of your subconscious mind हे बुक आपण मराठीमध्ये वाचतोय. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलवर 3 बुक रीड केलेले आहेत मी, मराठीमध्ये 2 आणि एक हिंदीमध्ये बुक रीड केलेलं आहे. 17वा पॉईंट आहे, तुम्ही इतरांच्या प्रेमाचे कर्जदार आहात. प्रेम म्हणजे इतरांसाठी तेच चिंतने जे तुम्ही स्वतःसाठी चिंता. आरोग्य, सुख आणि जीवनाचे सगळे कृपाप्रसाद लास्टवाला काय होतं? तुम्ही इतरांच्या प्रेमाचे कर्जदार आहात. आपण म्हणतो आपल्याकडे खूप कर्ज आहे, मी ह्याचा एवढा पैसा घेतलाय वगैरे, नाही. तर इथे दिलेलं आहे तुम्ही इतरांच्या प्रेमाचे कर्जदार आहात, की तुम्ही इतरांना प्रेम द्यायचंय, फक्त प्रेम द्यायचंय. प्रेम म्हणजे इतरांसाठी तेच चिंतने, तेच विश करणे जे स्वतःसाठी पाहिजे. जसं की 15वं होतं ना, 15वा पॉईंट, की दुसऱ्यांच्या सक्सेसमध्ये आपण पण हे करायचंय, इन्व्हॉल्व व्हायचंय. सेम आहे. प्रेम म्हणजे काय, तर इतरांसाठी तेच विश करा जे तुम्हाला हवं आहे. चला तर अशा प्रकारे आपला 16वा लेसन संपलेला आहे आणि बुक रीड करतोय आपण the power of your subconscious mind. 17वा lesson आहे. थोडासा मराठी आहे पण काय काय शब्द असतात ना, आपण सतत हिंदी आणि इंग्लिश वाचत असतो म्हणून कळत नाही, म्हणून मी परत परत आपल्या साध्या भाषेत पण सांगते. क्षमेसाठी अचेतन मनाचा वापर कसा करावा? काय 17वं लेसन, फॉरगिव्हनेससाठी, क्षमेसाठी अचेतन मनाचा, फॉरगिव्हनेससाठी सबकॉन्शियस माइंडचा यूज कसा करावा, क्षमेसाठी अचेतन मनाचा वापर कसा करावा. पेज नंबर 215वर आलेलो आहोत आपण. जे नवीन असतील त्यांनी लाईक करा माझा व्हिडिओ, तेवढं मला छान वाटेल अजून बुक वाचायला. जीवन पक्षपाती नाही, त्याच्यासाठी कोणीही लाडके वा दोडके नाही. ईश्वर जीवन आहे आणि या शब्दांना वाचून त्यावर तुम्ही विचार करीत असतानाच्या या क्षणीही तुमच्यात जीवन सिद्धांत प्रवाहित होत आहे. तुमच्यातील सद्भाव, शांती, सौंदर्य, आनंद आणि भरभराट म्हणजेच ईश्वराचे प्रकट होणे, यालाच ईश्वराची इच्छा किंवा जीवन प्रवृत्ती म्हणतात. जर तुम्ही तुमच्या मनात प्रवाहित होणाऱ्या या जीवन प्रवाहाच्या मार्गात अडथळे उत्पन्न केले, त्याला अस्खलितपणे वाहू दिले नाही, तर या भावनिक साचलेपणातून तुमच्या अचेतन मनात अराजकता निर्माण होते व त्यातून सगळ्या प्रकारची नकारात्मक परिस्थिती निर्माण होते. जगातील दुःख आणि अंधाधुंदीशी अशी परिस्थिती मानवजातीच्या नकारात्मक व एक मिनिट, जगातील दुःख आणि अंधाधुंदीशी देवाला काहीच घेणं देणं नसतं, कारण तो अशा परिस्थितीत राहू शकत नाही. अशी परिस्थिती मानवजातीच्या नकारात्मक व विनाशक विचारांचा परिपाक आहे. म्हणून तुम्हीच <clears throat> निर्माण केलेल्या तुमच्या अडचणींबद्दल किंवा आजारांबद्दल ईश्वराला दोष देणे ही एक गंभीर चूक आहे. लेखक इकडे एकदम सिरियसली सांगतोय की आपणच नकारात्मक गोष्टी निर्माण केल्या आहेत, आपणच आपले आजार निर्माण केलेले आहेत, ह्याच्यात देवाचं काहीच घेणं देणं नाही आहे. आणि आपणच केलेल्या गोष्टींच्या दुःखाबाबत, आपल्या दुःखाबाबत कोणाला दोष देतो? देवाला दोष देतो. आणि मग हे एक चूक आहे, ही एक गंभीर चूक आहे.
अनेक लोकांना मानवजातीच्या पापाबद्दल, आजाराबद्दल आणि कष्टांबद्दल देवाला बोल लावून व त्याची निर्भत्सना करून या जीवनप्रवाहाच्या मार्गात मानसिक अडथळा उभे करण्याची सवय असते. अनेक लोकांना, काही लोक अशी असतात, त्यांना या आजारांबद्दल, पापांबद्दल सारखं देवाला बोल लावायचं आणि जीवनप्रवाहाच्या मार्गात आपले मानसिक अडथळे निर्माण करण्याची त्यांना सवयच लागलेली असते. तर इतर काही लोक त्यांच्या पीडा, यातना, प्रिय व्यक्तींचा मृत्यू, वैयक्तिक शोकांतिका आणि अपघाताबद्दल ईश्वरावर दोषाचे खापर फोडत असतात. ते देवाचा रागराग करतात, त्याच्या दुःखाबद्दल देवाला जबाबदार ठरतात. म्हणजे काही लोक असतात की मला जे पण दुःख आलंय ते देवानेच दिलंय असंच, आणि देवाचा रागराग करत असतात. जोपर्यंत लोक त्याच्या मनात ईश्वराबद्दल अशा नकारात्मक संकल्पनांना कुरवाळीत बसतात, तोपर्यंत त्याचे अचेतन मन त्यांच्या नकारात्मक विचारांना साकार करीत असतात. <clears throat> त्यांना हेच कळत नसतं की ते स्वतः स्वतःला शिक्षा करीत असतात. त्यांनी सत्य पाहायला हवंय. त्यांच्या जीवन प्रवाहात त्यांनीच उभा केलेला अडसर दूर करायला हवा आणि स्वतःशिवाय इतर कोण्या व्यक्तीला किंवा शक्तीला जबाबदार मानून त्याच्याबद्दल राग, द्वेष करणे, त्याची निंदा करणे या गोष्टी सोडून द्यायला हव्यात. अन्यथा ते स्वास्थ्य, आनंद किंवा रचनात्मक कृतीच्या मार्गात अग्रेसर होऊ शकणार नाहीत. ज्या क्षणी असे लोक त्यांच्या मनात व हृदयात प्रेमपूर्ण ईश्वराची प्रतिष्ठापना करतील, त्या क्षणी ते मानायला लागतील की ईश्वर हा त्यांचा प्रेमळ पिता आहे, ज्याचे त्याच्यावर लक्ष आहे, जो त्यांची काळजी वाहतो, त्यांना मार्ग दाखवतो व त्यांना संकटात टिकवण्याचे बळ देतो. मग त्या ईश्वरावरील किंवा जीवन सिद्धांतावरील त्यांचा विश्वास त्यांच्या अचेतन मनाद्वारा स्वीकारला जातो आणि त्या परमपित्याचा आशीर्वाद वा कृपाप्रसाद त्यांना अनेक मार्गांनी प्राप्त होईल. इथे लेखक काय सांगतोय की अशी लोकं असतात ज्यांना काय दुःख झालंय, त्यांचं कोण म्हणजे हे जग सोडून गेलंय, त्यांचं प्रियजन वगैरे, ह्या सगळ्यासाठी फक्त आणि फक्त देवाला जबाबदार. देवानेच केलं हे, देवाने केलं, मला एवढा एवढा त्रास दिला देवाने, माझ्या नशीबच खराब केलं देवाने, असं देवाला दोष लावत जातात. पण लेखक सांगतो की जोपर्यंत ते देवाला दोष लावत जातात ना, म्हणजे त्यांचे विचार काय असतात, निगेटिव्ह असतात. मग सबकॉन्शियस माइंड कसं वर्क करतं, जे रिपिटेशन रिपिटेशन होत राहील तेच प्रेझेंटेशन प्रेझेंटेशन होत राहतं. म्हणजे आपण जे पण नकारात्मक विचार करत राहतो, आपलं सबकॉन्शियस माइंड तेच आपल्या पुढे आणून ठेवतो, तेच आपल्या पुढे आणून ठेवतो. जेवढं आपण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार करू तेवढं सबकॉन्शियस माइंड आपल्यासमोर पॉझिटिव्ह गोष्टी आणून ठेवतो.
मग लेखक म्हणतो, हेच त्यांना कळत नाही की तेच तुमच्या सबकॉन्शियस माइंडला निगेटिव्ह विचार देत आहेत. मग ते लेखक पुढे सांगतोय की हा जो ईश्वर आहे तो ईश्वर प्रेमळ आहे, तो सगळ्यांचा पिता आहे आणि तोच आपला काय बोलू शकतो, सहायता करणारा आहे किंवा आपल्याला निर्माता आहे. हे सगळं जेव्हा आपण आपल्याला समजेल किंवा त्या लोकांना समजेल तेव्हा थोडीशी परिस्थिती बदलेल. आपण आज इथेच थांबूया. पेज नंबर 216वर आलेलो आहोत आपण. एकच मिनिट, 48, 49. उद्या आपला 50वा, उद्या नाही, उद्या आपला 49 दिवस कंप्लीट झालेला असेल, परवा आपला 50वा दिवस असेल हे बुक वाचल्याचा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा माझा चॅनल. गेले 50 दिवस मी हे बुक वाचत आहे, the power of your subconscious mind, मराठीमध्ये. आणि हे बुक इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये तुम्हाला कुठे पण मिळू शकतं, ॲमेझॉनवर पण मिळू शकतं. मला मराठी आवडतं आणि माझी भाषा मराठी आहे म्हणून मी मराठीमध्ये वाचलं आणि माझ्या घरी मराठी बुक होतं म्हणून मी मराठीमध्ये वाचलं. तर या बुकमध्ये डॉक्टर जोसेफ मर्फी आपल्याला सबकॉन्शियस माइंडमध्ये एवढी पॉवर आहे, एवढी पॉवर आहे की त्या सबकॉन्शियस माइंडला सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहिती आहेत, सगळ्या अडचणीला दूर करायची, काय म्हणतात, सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन माहिती आहे आपल्या सबकॉन्शियस माइंडला. तुमचा इंटरव्ह्यू असो, तुमचे एक्झाम असो, काही असो, त्यामध्ये कसं सक्सेस व्हायचं हे सगळं आपल्या सबकॉन्शियस माइंडला माहीत आहे. सगळ्याची उत्तरं आहेत आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये खूप मोठी ताकद आहे, कारण आपलं सबकॉन्शियस माइंड हे या युनिव्हर्सशी कनेक्टेड आहे, या निराकाराशी कनेक्टेड आहे. आपण बोलतो ना की आत्मा हा ह्या परमात्म्याचा एक अंश आहे जो आपल्यामध्ये आहे. मग जर त्या परमात्म्याचा अंश आपल्यामध्ये असेल तर ताकद पण तर तेवढीच असणार ना. पण ती आपल्याला माहिती नाहीये. का माहिती नाहीये? कारण आपण कंपॅरिझन, अहंकार आणि जलसी आणि राग या सगळ्या भावना आपल्या मनात घेऊन चालतो आणि म्हणून आपल्याला सबकॉन्शियस माइंडची कसं कनेक्ट करायचं आणि कशी त्याची यूज करायचं हे माहिती नाही आहे. तर लेखक आपल्याला the power of your subconscious mind या बुकद्वारे आपल्याला ह्याची माहिती देतोय आणि भरपूर सारे एक्झाम्पल या बुकमध्ये आहेत. जरी आपल्याला काय प्रश्न पडला तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पण या बुकमध्ये आहे. तर thank you माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कोणाकडे हे बुक नसेल तर माझे व्हिडिओ पाठवा त्यांना, म्हणजे त्यांचं पण बुक वाचून होईल. Bye, happy new year.